पोलीस आयुक्तालयानं उजेर दफेदार आणि सलमान पटेल या दोघांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केले.
सोलापूर पोलीस आयुक्तालयानं उजेर परवेज दफेदार आणि सलमान गुड्डूभाई पटेल या दोघांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार केलंय. तडीपारी आदेशानंतर दोघांनाही शेजारच्या कर्नाटक राज्यात सोडण्यात आलंय. उजेर परवेज दफेदार, वय वर्ष 26, राहणार 55, शोभादेवीनगर, मजरेवाडी, सोलापूर याच्या विरुद्ध साथीदारांसह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचे, तर सलमान गुड्डूभाई पटेल, वय वर्ष 28, राहणार विष्णुनगर, भाग 2, मजरेवाडी, सोलापूर याच्या विरुद्ध साथीदारासह घातक शस्त्र जवळ बाळगून नागरिकांना मारहाण करून दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, जबरी चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याचं सांगण्यात आलं आहे.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.